जय भीम, नमो बुद्धाय. मी आचल, बहुजनांचा बुलंद आवाज भिम जागर TV मध्ये आपले स्वागत. भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावती भीम आर्मीच्या वतीने वृद्धाश्रमात विविध वस्तूंचे वाटप करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भिम आर्मीचे अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांच्या वाढदिवसानिमित्त भीम आर्मी अमरावतीच्या वतीने महाराष्ट्र मुख्य महासचिव मनीष साठे यांच्या मार्गदर्शनात व अमरावती जिल्हा प्रमुख पूर्व विभाग प्रवीण बनसोड व अमरावती शहर अध्यक्ष निलेश जाधव यांच्या उपस्थिती व वृद्धाश्रम येथे विविध वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी मनीष साठे, महाराष्ट्र मुख्य महासचिव तथा विदर्भ प्रभारी प्रवीण भाऊ बनसोड, अमरावती जिल्हा अध्यक्ष पूर्व विभाग निलेश भाऊ जाधव, अमरावती शहर अध्यक्ष, अमरावती जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण भाऊ वाकोडे, दुर्गेश भाऊ डोईफोडे, अमरावती जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष नवनीत भाऊ तंतरपाडे, अमरावती जिल्हा प्रवर्तका प्रवीण भाऊ खंडारे, अमरावती जिल्हा संघटक योगेश सूर्यवंशी, अमरावती कोषाध्यक्ष सिद्धार्थ भाऊ गवई, अमरावती जिल्हा महासचिव अजय भाऊ शिरसाट, अमरावती जिल्हा मुख्य महासचिव आनंद थोरात, शहर महासचिव करण देंडवळ, अमरावती युवक अध्यक्ष सुरेश भाऊ तायडे, रुग्णसेवक व सामाजिक कार्यकर्ता अर्जुन भाऊ इंगोले, अमरावती विधानसभा अध्यक्ष कुशल भाऊ तायडे, विद्यार्थी संघटक प्रमुख प्रदीप उसरे, सचिन पाल, अतुल अर्डक, गजानन गवळी, अमरावती शहर सचिव सुशील भाऊ वानखडे उर्फ खंड्या, सामाजिक कार्यकर्ता अतुल भाऊ चवरे, अमरावती शहर सचिव अजय पांडे, अक्षय काळे, उमेश थोरात उपस्थित होते.